नमस्कार शेतकरी मित्रांनो, पाहूयात कृषी उत्पन्न बाजार समिती सोलापूर येथील आजचे अठ्ठावीस मे दोन हजार चोवीस रोजचे कांदा बाजार भाव. शेतकरी मित्रांनो, आज लासलगाव त्याचबरोबर सोलापूर मार्केटमध्येही कांदा बाजार भावामध्ये सुधारणा पाहायला मिळाली. सोलापूर मार्केट येथे कांदा बाजारभावात किती सुधारणा झाली पाहूया. तर सोलापूर मार्केट येथे एकशे पाच कांदा गाड्यांची आवक आज मार्केटमध्ये दाखल झाली होती. सुपर गोळा साईज कांदे दोन हजार चारशे ते दोन हजार पाचशे रुपयापर्यंत विकले गेलेत. तर मित्रांनो, दररोजच्या बाजारभावामध्ये जर आज आपण पाहिलं तर बाजारभावात सुधारणा पाहायला मिळाली, दोनशे ते तीनशे रुपयेपर्यंत सुधारणा झालेली आहे. त्याचबरोबर मोठा कांदा दोन हजार दोनशे ते दोन हजार तीनशे रुपयेपर्यंत विकला गेला. मोकल साईज कांदा दोन हजारपासून दोन हजार शंभर रुपयेपर्यंत विकला गेला आहे. मिडियम साईज कांदा एक हजार आठशे ते दोन हजार रुपयेपर्यंत विकला. त्याचबरोबर गोल्टा कांदा एक हजार सहाशे ते एक हजार आठशेपर्यंत विकला. गोल्टी एक हजार चारशे ते एक हजार सहाशेपर्यंत विकली. चिगळी कांदा एक हजारपासून एक हजार दोनशेपर्यंत विकला. तर जोड कांदा नऊशे रुपयापासून एक हजार शंभर रुपयेपर्यंत विकला गेला आहे. एक दोन वकले जे टॉप क्वालिटीचे ते सव्वीसशे रुपयापासून ते सत्तावीसशे रुपये प्रति क्विंटल या दराने आज सोलापूर मार्केट येथे विकलीत. तर शेतकरी मित्रांनो, ते सोलापूर येथील कांदा बाजार भाव व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, आपल्या मित्रांपर्यंत हा व्हिडिओ शेअर करा. धन्यवाद.